नमस्कार मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण आज इतक्या खालच्या पातळीवर गेलेलं आहे की नीतिमत्ता, नैतिकता आणि माणुसकी यांचा साधा एक धागाही उरलेला नाही आहे. आज इथं उभं असणारा माणूस उद्या भारतीय जनता पार्टीच्या तंबूत जाऊन बसतो. मग त्याचा भूतकाळ, त्याचा इतिहास आणि त्याचं चारित्र्य काय असेल याच्याशी कोणालाही काही देणं घेणं नसतं. म्हणजे हे आहे का आपल्या मराठी माणसाचं, आपल्या महाराष्ट्राचं भविष्य? ही आहे सत्तेच्या खेळातली एक घाणेरडी चाल. महाराष्ट्राचं राजकारण अगदी उघडं पडलेलं आहे आणि त्याला उघडं आणि नागडं करण्यासाठी सर्वस्वी भाजपा जबाबदार आहे. गेल्या काही महिन्यांपासून आपण अनेक, म्हणजेच आपण कल्पनाही करू शकत नाही अशा प्रकारच्या घटना बघतो आहेत. मुंडे प्रकरण झालं, संतोष देशमुख हत्याकांड, संजय शिरसाटांचा तो सिगारेट ओढतानाचा व्हिडिओ आणि पैशांनी भरलेली बॅग, कोकाटेंचं वारंवार शेतकऱ्यांविरोधातलं वक्तव्य, विधिमंडळामध्ये झालेली गुंडगिरी, मारामारी, कॅन्टीनमध्ये त्या आमदाराने कामगाराला केलेली मारहाण, त्यानंतर हनी ट्रॅपमध्ये अडकलेले ते बहात्तर लंपट अधिकारी, त्यानंतर त्यानंतर वैष्णवी हत्या प्रकरण, त्यानंतर आता पाच सहा दिवसांपूर्वी सांगली येथे एका तरुणाने, एका अभियंत्याने आत्महत्या केली. शासनाकडे त्याचे एक पॉईंट चाळीस कोटी रुपये अडकलेले होते. त्याने केलेल्या कामाचे पैसे, त्याने केलेल्या कामाचा मोबदला त्याला अनेक महिने वाट बघून सुद्धा त्याला मिळाला नाही आणि त्यामुळे तो कर्जबाजारी झाला. हे सगळं उदाहरण म्हणजेच सत्तेचा असलेला माज आहे. एकूणच सगळी हुकुमशाही चालवण्याचं काम या सरकारचं चाललेलं आहे. आणि आणि मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी ते कबूल सुद्धा केलं की आता अख्खा महाराष्ट्र म्हणतोय की हे आमदार खासदार माजले आहेत, म्हणूनच आपण काय करत आहोत याचा जरा देखील भान त्यांना उरलेलं नाही. आणि आपण सामान्य जनता आपल्या रोजमर्राच्या अडचणींमध्ये इतकी गुरफटून गेलेली आहे की आपल्याला या सगळ्या गोष्टींना विरोध करायला, प्रत्युत्तर द्यायला आपल्याला टाईमच नाही आहे. आणि जो कोणी विरोध करत आहे किंवा सरकारला जाब विचारत आहे त्यांना दाबून टाकलं जातं. या सगळ्या घटनांमधून सत्तेचा चालू असलेला दुरुपयोग, भ्रष्टाचार आणि बेजबाबदारपणा स्पष्ट दिसतो. यामुळेच जनतेचा विश्वास सरकार आणि प्रशासनावर कमी होत आहे. आपल्या महाराष्ट्राला आपली एक वेगळीच ओळख आहे, ती म्हणजे संतांची भूमी, शिवरायांचा वारसा आणि स्वाभिमानाची परंपरा. पण आज काय चाललंय? आज सगळं स्वातंत्र्य, सगळा स्वाभिमान विकला गेलेला आहे. उत्तर भारतातील काही प्रथा, परंपरा आणि त्यांचं राजकारण आपल्या मराठी मातीवर लादलं जातंय. कावड यात्रा, त्यातले हिंसक दंगे, अश्लील नाचगाणे हे सगळं आपल्या पंढरपूरसारख्या वारीत, आपल्या वारकरी संप्रदायात किंवा शिर्डीसारख्या पदयात्रेमध्ये घुसवायचं का? आपल्या सांस्कृतिक वैभवाला गोबरपट्ट्याचा भाग बनवायचं का? आणि आणि या सगळ्याचा सूत्रधार कोण तर devendra fadanvis. होय, ही गोष्ट अगदी शंभर टक्के खरी आहे. जे महाराष्ट्राला त्यांच्या मुळांपासून तोडून त्याला आर एस एस आणि भाजपाच्या अजेंड्याला बांधण्याचा प्रयत्न करत आहेत.
यासाठीच त्यांनी जनसुरक्षा कायदा आणण्याचा डाव रचला आहे. जो कोणी त्यांच्या या महाराष्ट्रविरोधी धोरणांना विरोध करेल त्याला अर्बन नक्षलवादी ठरवून तुरुंगात टाकायचं. म्हणजे आज आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे की जे आज कुठेही काहीही अन्याय झाला किंवा काही चुकीची गोष्ट घडली किंवा आज सत्तेत असणाऱ्या नेत्यांनी, मंत्र्यांनी जनतेविरुद्ध किंवा शेतकऱ्यांविरुद्ध काही अपशब्द वापरले किंवा काही चुकीचं भाष्य केलं तर तर आपण त्या विरोधात आपलं वक्तव्य मांडू शकतो आणि एक पत्रकार निर्भीडपणे आवाज उठवू शकतो, बाजू मांडू शकतो आणि हेच सत्ताधाऱ्यांना नको आहे. म्हणून हा कायदा आणण्यासाठी एवढे प्रयत्न चालू आहे. devendra fadanvis यांच्यासाठी महाराष्ट्रापेक्षा प्रथमस्थानी त्यांची मातृसंस्था आर एस एस आणि भाजप अधिक महत्त्वाची आहे. त्यांच्या दृष्टीने महाराष्ट्राचा स्वाभिमान, त्याची संस्कृती आणि त्याची ही जनता दुय्यम स्थानी आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये याच कारणामुळे उद्धव ठाकरेंनी त्यांना सत्तेपासून दूर ठेवलं होतं. पण दोन हजार बारा तेरापासूनच फडणवीसांनी shivsena कमजोर करण्यासाठी कट रचले होते. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस या काळामध्ये त्यांनी युतीत असूनही शिवसेनेचे आमदार निवडून येऊ नयेत यासाठी खालच्या थराला जाऊन पाताळयंत्री खेळ खेळले होते. पण उद्धव ठाकरेंनी हा डाव उधळून लावला. त्यांनी महाविकास आघाडी स्थापन करून महाराष्ट्राला फडणवीसांच्या तावडीतून वाचवलं. हा निर्णय त्यांच्या वैयक्तिक महत्त्वाकांक्षेपेक्षा महाराष्ट्राच्या हितासाठी होता. पण त्यानंतर आलेली संकट, चक्रीवादळ, कोरोना महामारी आणि उद्धव ठाकरेंचा स्वतःचा गंभीर आजार या सगळ्यांनी त्यांची कसोटी बघितली. तरीही त्यांनी महाराष्ट्राला एक खंबीर नेतृत्वाखाली सावरलं. यू पी, बिहार, गुजरातसारखी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी, त्यांच्या मंत्र्यांनी आणि मुंबई पुण्यासारख्या महापालिकांनी रात्रंदिवस मेहनत घेतली. जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ, मुंबई उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या या कामाचं कौतुकसुद्धा केलं. आता लोक विसरले असतील, पण याच काळामध्ये भाजपावाले काय करत होते तर मंदिर उघडा, लोकल सुरू करा, शाळा सुरू करा म्हणून रस्त्यावर बोंबलत होते. उद्धव ठाकरेंनी फेसबुकवरून जनतेशी संवाद साधला तर त्यांची टिंगलटवाळी केली जात होती. ही आहे का त्यांची जबाबदारी, ही आहे का त्यांची देशभक्ती, असे टोमणे मारले जात होते. हा भाजपाचा खूप जुना खेळ आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जेव्हा महात्मा गांधींनी ब्रिटिशांविरुद्ध अहिंसक मार्गाने लढा दिला तेव्हा संघी लोक काय करत होते? त्यांनी कधी ब्रिटिशांविरुद्ध हिंसक आंदोलन केली का? एकही ब्रिटिश अधिकाऱ्याला ठार मारलं का? नाही. ते फक्त गांधींच्या सत्याग्रहाची खिल्ली उडवत बसले आणि मग स्वातंत्र्यानंतर फाळणीला कारणीभूत असलेल्या जिन्नाला ते का थांबवू शकले नाही? त्यांनी मारलं तर कोणाला? महात्मा गांधींना. आणि आजही हेच चाललेलं आहे. करोना काळामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या जनतेचे जीव वाचवण्यासाठी लढत होते तेव्हा फडणवीस आणि त्यांचे सहकारी पी एम केअर फंडाला पैसे देण्याचं आवाहन करत होते, ज्या फंडाचा हिशोब आजपर्यंत कोणालाच माहिती नाही. त्यावेळेस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीला मदत करण्याऐवजी त्यांनी हा गलिच्छ खेळ खेळला. आणि आता हा जनसुरक्षा कायदा यामागचा खरा हेतू काय आहे?
तर जो कोणी फडणवीसांच्या धोरणांना विरोध करेल, मग तो पर्यावरणवादी असो, म्हणजे जो प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तींना विरोध करतो किंवा पंढरपूरच्या वारीमध्ये संविधान आणि समतेची दिंडी काढणारा कार्यकर्ता असो, त्याला अर्बन नक्षलवादी ठरवून तुरुंगामध्ये टाकायचं. पण तलवारी घेऊन वारीमध्ये घुसणारे भिडे, सनातन संस्थेसारखे संतांच्या विचारांचा विपर्यास करणारे यांना काहीच होणार नाही. सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती अभय ओक यांनी यावर स्पष्ट शब्दांमध्ये भाष्य केलंय. कोणताही धर्म पर्यावरणाचं नुकसान करण्याची परवानगी देत नाही. मग गणपतीला बुद्धीचं देवता म्हणणारे आशिष शेलारसारखे नेते आपली सद्बुद्धी का गमावतात? या सगळ्या आतल्या गोष्टी आहेत आणि या अशाच गोष्टींपासून महाराष्ट्राला वाचवण्यासाठी किंवा या गोष्टींपासून बाजूला ठेवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणावीसमध्ये फडणवीसांना सत्तेपासून दूर ठेवलं होतं. पण एकनाथ शिंदेंनी आपल्या स्वार्थासाठी, आपल्या राक्षसी महत्वाकांक्षेसाठी हा सगळा खेळ बिघडवला. त्यांनी महाराष्ट्र पुन्हा फडणवीसांच्या हातात सोपवला आणि त्यांना काय मिळालं तर दोन अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद आणि कायदेशीर कारवायांपासून संरक्षण, बस. पण इतिहास त्यांना माफ करणार नाही. जेव्हा महाराष्ट्राच्या मारेकऱ्यांचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा फडणवीसांसोबत एकनाथ शिंदेंचं नावही अगदी ठळक अक्षरामध्ये लिहिलं जाईल. आज शिंदे गटाच्या अनेक मंत्र्यांवर, आमदारांवर कारवाईची टांगती तलवार आहे. अमित साळुंकेंची अटक, सुप्रीम कोर्टाचा आगामी निकाल हे सगळं शिंदे गटाच्या विरोधात जाण्याची शक्यता दर्शवतंय. भाजपाचा इतिहास तर सगळ्यांनाच माहिती आहे. आठ राज्यांमधील बारा पक्षांचा त्यांनी वापर करून ते पक्ष संपवून टाकले. शिंदे गटाचीही तीच गत होणार आहे. दिल्लीतून अमित शहा आणि फडणवीस यांचं साटलोट आहे. शिंदे गटाचं स्वतंत्र अस्तित्व आता पुसट झालेलं आहे. अजित पवारांच्या साथीने फडणवीसांना आता शिंदे गटाचं जोखड नकोसं झालेलं आहे. पण उद्धव ठाकरे त्यांना गेल्या तीन वर्षात फडणवीस आणि शिंदे यांनी कितीही प्रयत्न केले तरी त्यांना संपवता आलेलं नाही. निवडणूक आयोगाचा गैरवापर, मतदार याद्यांमधील घोटाळे, ई व्ही एम घोटाळा सगळं करूनही उद्धव ठाकरेंची लोकप्रियता आणि पाठबळ वाढतच आहे. उद्धव ठाकरेंनी तीन दशकांची भाजपासोबतची युती तोडली, शिवसेनेचं आणि स्वतःचं अस्तित्व टिकवलं. एकनाथ शिंदेंनी जो घातपात केला त्यातूनही त्यांनी शिवसेनेचा आत्मा जिवंत ठेवला. हे जवळपास अशक्य होतं, पण त्यांनी ते करून दाखवलं आणि याचं कारण म्हणजे त्यांचा महाराष्ट्रावरचा विश्वास आणि जनतेच्या मनामध्ये त्यांच्याविषयी असलेली आत्मीयता. आज बाळासाहेबांच्या विचारांची जोड आणि फुले, शाहू, आंबेडकरांसारख्या विचारांच्या ते जवळ आहेत. त्यांनी महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी, त्यांच्या सांस्कृतिक वारसासाठी लढा दिला आहे आणि हा लढा अजूनही सुरू आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या जे काही चाललेलं आहे त्यामागे केवळ सत्ता आणि स्वार्थ नाही, तर एक मोठा कट आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भाजपाने निवडणूक यंत्रणांचा गैरवापर केल्याचे अनेक अहवाल समोर आलेले आहेत.
इलेक्ट्रॉल बॉन्ड्सच्या माध्यमातून कॉर्पोरेट फंडिंग आणि सत्तेचा खेळ कसा खेळला गेला हेही उघड झालेलं आहे. या सगळ्याचा परिणाम महाराष्ट्रावर झाला. उदाहरणार्थ गडचिरोली, नाशिक आणि ठाणे यांसारख्या भागामध्ये आदिवासी आणि ग्रामीण मतदारांच्या मतांचा गैरवापर झाल्याच्या तक्रारी आल्या. याशिवाय फडणवीस सरकारच्या काळामध्ये स्मार्ट सिटीसारख्या प्रकल्पांच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जमिनी उद्योगपतींना देण्याचे प्रयत्न झाले. हे सगळं महाराष्ट्राच्या मुळावर घाव घालणार आहे. पण उद्धव ठाकरे यांनी सगळ्यांविरुद्ध आवाज उठवला. त्यांनी शेतकऱ्यांच्या, सामान्य माणसाच्या हक्कांसाठी लढा दिला. दोन हजार वीसमध्ये त्यांनी आरे मेट्रो कारशेड प्रकल्पाला स्थगिती देऊन पर्यावरण आणि स्थानिकांच्या हिताला प्राधान्य दिलं होतं. हा निर्णय आजही त्यांच्या दूरदृष्टीचं उदाहरण आहे. महाराष्ट्राच्या भविष्यात काय होईल हे सांगणं कठीण आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतील का? महाविकास आघाडी टिकेल का? याचं उत्तर कोणाकडेच नाही. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, उद्धव ठाकरे आणि त्यांची shivsena महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठामपणे उभी आहे. ते फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचारांच्या अगदी जवळ आहे. त्यांनी या लढ्याला अधिक बळ द्यावं आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला, स्वाभिमानाला नवं जीवन द्यावं हीच खरी अपेक्षा. महाराष्ट्राच्या जनतेनेही आता जागं होऊन या गलिच्छ राजकारणाविरुद्ध आवाज उठवायला हवा. हा लढा उद्धव ठाकरेंचा एकट्याचा नाहीये, तर प्रत्येक मराठी माणसाचा आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.